नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला कुलदेवीचा कुळाचार करणे असे म्हणतात. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, ओटी का भरावी आणि ओटी भरावीच लागेल का, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचे नाव नक्की लिहा. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. तर पहिला नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी कुलदेवतेची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजेच घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी आणि याचं कारणही तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील जेव्हा आपल्या माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणी आली तर आपण तिची ओटी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवतेची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीही जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करते, कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, देवीचं नवरात्रीमध्ये जे काही देवत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून तुम्ही देवीची ओटी भरू शकता.
तुमच्या घरी घट बसले असतील, घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची मूर्ती किंवा फोटो असतो. देव्हाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा. आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचे मंदिर असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही भरू शकता. तसेच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही भरू शकता. आता बघा, कुलदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आता ओटी का भरतात? तर बघा, ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतानप्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतानप्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कारसुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कारणसुद्धा कळलं असेल. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखी असते 99%, पण एखाद 2% थोडीफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे, जेणेकरून सर्व फळ आपल्याला मिळेल. आणि ओटी कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, अगदी मनापासून भरायची आहे. आता आपण जाणून घेऊया देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल व देवीची ओटी कशी भरावी. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस किंवा खण, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर वाटीभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले, हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना घ्यायचं आहे. साडीवरती ब्लाऊज पीस व ब्लाऊज पीसवरती हे साहित्य ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची? तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतोवर देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जे आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशीम धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यांपेक्षा, इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते. आणि म्हणून ओटीतील साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी.
काठपदरची असावी. तर ह्या गोष्टी आहे साडी घेण्यासाठी, ह्या आपल्याला लक्षात ठेवायच्या. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देत आहे तर ब्लाऊज पीस पण शक्यतोवर अशा पद्धतीचा असावा, जसं रेशमी, सुती वगैरे आणि थोडंसं काठ असलेलं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? कारण नऊवारी साडीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचं कार्य करणारे 9 रूप जे आहेत तर ते दर्शवत असतात आणि म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा, डार्क निळा अगदी असा नसावा. तुम्ही शक्यतोवर ओटीमध्ये लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. तर एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहे. 1 रुपयाचं नाणं यथाशक्तीने तुम्ही 11 रुपये, 21 रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपल्या घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर आपल्या घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील 11, 21, मणी मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी कोन वगैरे या गोष्टी ज्या आहेत आपण ज्या शृंगाराच्या म्हणतो तर त्या तुम्ही इतरही ठेवू शकता. तर अशा प्रकारे ठेवायच्या आहे आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी आहे ती देवाकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा, जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवाला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असंही म्हणतात. तर हा जो विडा आहे हे तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तिथे सुद्धा तुम्हाला हा विडा जो आहे तो अगदी सहजासहजी मिळून जातो. यासोबत तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या ताटाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घातलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवाला अर्पण करायची. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. त्यानंतर ताटाला तुम्ही हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. नंतर ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं ते म्हणजे तांदूळ. ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात. तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे, 3दा किंवा 5दा करून, आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे.
देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचा. जसं की बोल अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी तशा पद्धतीने करता तसा करायचा. आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटात ठेवायचे आणि नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटी सकट घेऊन देवीसमोर न्या. म्हणजे तुम्ही काय करायचं, एकदा तांदूळाने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ते आहे तसं उचलायचं, ती टोपली किंवा परात, आणि ते देवीसमोर न्यायचं. म्हणजे आपल्या छातीच्या लेव्हलने ते देवीसमोर आपल्याला न्यायचं असतं आणि पुन्हा खाली ठेवायचं असतं. आणि आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर नेऊन पुन्हा खाली ठेवावी. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. आणि ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीच्या फोटोसमोर किंवा ते ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. देवीकडून चैतन्य मिळावे यासाठी मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई, तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची, ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असते असे नाही. तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली की माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहोत, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला एक दिवस सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारे भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली ती आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला इतर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो आणि ते आपण घरी घेऊन देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं? तर ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी वगैरे ह्या गोष्टी आहेत या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतो, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरात त्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. दक्षिणा जी आहे ती वापरू नका. तर ती दक्षिणा तुम्ही एखादं जवळपास मंदिर असेल तर तिथे तुम्ही दानपेटीमध्ये वगैरे टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता. पण देवीला आपण अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण वापरू नये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण आपल्या अंगणातल्या तुळशीला घालू शकतो.
ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच काय, आपल्या बोटांनी थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेससुद्धा काढत असतो. आणि त्याच्यावर आपल्याला शिधाचे ताट ठेवायचं आहे. आता शिधा म्हणजे काय, आणि हा शिधा देवीची ओटी भरताना आवर्जून अवश्य अर्पण केला पाहिजे, कारण त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. तर शिधामध्ये काय असते, गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजे आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पण पाहिजे, किंवा हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. आणि हा कोरडा शिधा, कोरड्या शिध्याला कधीच सुतक आणि विटाळ हा नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिधा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिधा हा अवश्य ठेवायचा आहे. तर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल, जो ओटीतला शिधा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थामध्ये ते पदार्थ टाकून वापरू शकतो किंवा एखाद्या गरिबाला अन्नदानाच्या स्वरूपामध्ये हा सुद्धा देऊ शकतो. आणि मंदिरातसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे ते तिथलं नेमकं वातावरण कसं असेल, तिथे नेमक्या काय पद्धती आहे त्यानुसार आपण तिथे देऊन टाकू शकतो. तर बघा, या नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण हा कोरडा शिधा मंदिरामध्ये देण्याची पद्धत असते. आणि हा शिधा तुम्ही ओटी भरल्यावर सुद्धा देऊ शकता किंवा नंतर सुद्धा देऊ शकता. तर आपण सुंदर अशी ओटीबद्दलची माहिती जाणून घेतली आहे आणि ती तुम्हाला नक्कीच समजली असेल. तर आता आपण जाणून घेऊया की ओटीबद्दलचे काही नियम. नंबर 1, ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. आता कोणी सोन्या चांदीचे दागिने देतो, कोणी महागडे अगदी 20,000च्या साड्या देतो, कोणी सोन्याचा मुकुट देतो, तर कोणी चांदीचे काही वस्तू देत असतो आणि देवीला दान करत असतात. ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं, दान केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे. आणि मी छोटंसं ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी भरली म्हणून देव माझ्यावर पावणार नाही, तर असं नाही आहे. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना, मग देवी आई आपल्या हाकेला नेहमीच धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. नंबर 2, अगदीच ज्यांना या प्रकारातील साडी किंवा वस्त्रे घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहिती असेलच देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करायची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. नंबर 3, समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबू ठेवण्याची सुद्धा प्रथा आहे. नंबर 4, आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला त्यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेले सगळ्यात पहिले धान्य म्हणजे तांदूळ आणि म्हणून ओटी भरण्यासाठी तांदळाचा वापर केला जातो. साधारणतः बरेच जण असेही विचारतात की देवीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त होतो, त्यासाठी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. नंबर 5, तांदूळ या धान्याकडे एक प्रकारे शांतीचे प्रतीक म्हणून बघितले जाते. त्याचा पांढरा रंग म्हणून, तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाला अक्षता असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर हा जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हातांच्या ओजळीमध्ये मावेल एवढे तांदूळ तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहून तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल, म्हणजेच पसाभर किंवा एक वाटी तांदूळ घेतले तरी चालतील. नंबर 6, देवीला आवडणारा रजोगुण पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे. पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या तांबूल किंवा पाण्याच्या विड्यामध्ये शक्यतोवर बडीशोप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचा तुम्ही तो तांबूल घ्या. समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशोप आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. नंबर 7, ओटीमध्ये तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना ते लेकूरवाळं असावं, म्हणजेच काय त्याला फाटे फुटलेले असावेत असे ओळखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचे प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड म्हणजे फाट्या न फुटलेलं असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाही. नंबर 8, घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर आहे तशीच राहू द्यावी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ती साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी, चोळी, ओटी अर्पण करणे खूप महत्त्वाचं मानलं जातं. नंबर 9, आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग. तुमचा नेहमीचा प्रश्न असतो, ताई आमच्या घरातील महिला गरोदर आहे किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर मी ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कोणीही महिला बरोबर असेल आणि घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत आणि तुम्ही बरोबर आहात तर मग तुम्ही ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या पोटामध्ये बाळ आहे. त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुमच्या बाळाला सुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. म्हणजे कधी कधी काय असतं, महिलांचा एकतर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तरी पण मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या नवरात्रीच्या काळामध्ये ही अडचण असल्यामुळे ओटी भरणे शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तर चालेल का? तर नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरायची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, त्यामुळे ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरी पण चालेल. कुमारिका मुली असतील किंवा अविवाहित मुलं असतील त्यांनी ओटी भरली तरी पण चालेल. अगदी घरातील साडीसुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता. फक्त तुम्ही स्वतः आधी नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने मनापासून तुम्ही ओटी भरली तर देवी आई नक्कीच तिचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील मोठ्यात मोठी इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.